मुलीच्या बालविवाह प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तर कसबा सांगाव इथल्या उत्तम धनाजी जांभर या नवरदेवावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. यातील पाच संशयितांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं उत्तम जांभरला एक दिवसाची पोलीस कोठडी तर अन्य चौघांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अकरा जुलै रोजी बालविवाह झाल्याबद्दल करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या वाकी वसाहतीमध्ये मे महिन्यात बालविवाह झाल्याचं उघड झालं. करवीर तालुक्यातील म्हाळुंगे इथल्या एका मुलीच्या बापानं आपल्या दोन अल्पवयीन मुलींची लग्न लावून दिल्याचं समोर आलंय. पंधरा वर्ष आठ महिने वय असलेल्या पहिल्या मुलीचं मे महिन्यात तर जुलै महिन्यात दुसऱ्या मुलीचं लग्न झालं. दुसऱ्या अल्पवयीन मुलीच्या लग्नाची तक्रार Kolhapur बाल निरीक्षण गृहाच्या अधीक्षकांकडे करण्यात आली. त्यानंतर अधीक्षकांनी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिला. त्यानुसार कसबा सांगावचे ग्रामसेवक अण्णाप्पा बाळू कुंभार यांनी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी कसबा सांगाव येथील तेवीस वर्षाचा नवरदेव उत्तम धनाजी जांभर, त्याचे वडील धनाजी जांभर, आई वैशाली, मुलीचे आई वडील कावणेतील संतोष धोंडीराम माने आणि कसबा सांगाव इथल्या शिवलिंग स्वामी यांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. त्यापैकी नवरदेव, त्याचे आई वडील आणि मुलीचे आई वडील यांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्यापैकी उत्तम जांभरला एक दिवसाची पोलीस कोठडी तर अन्य चौघांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.